नमस्कार. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी शिवसेनेची पदयात्रा, हाणेगाव ते देगलूर दरम्यान संघर्षाची गाथा. कर्जमाफी, पीक विमा, पाणी पुरवठा, पेन्शन यासह विविध मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून हल्लाबोल. शेतकऱ्यांच्या मूलभूत प्रश्नांवर आवाज उठवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं हाणेगाव ते देगलूर दरम्यान पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही पदयात्रा 3 जून 2025 रोजी सिद्धेश्वर मंदिर हाणेगाव येथून सुरू होऊन 4 जून रोजी उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर येथे समारोप करण्यात आला. या 2 दिवसाच्या संघर्षमय प्रवासात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचा आवाज उठवता आला. ही पदयात्रा केवळ राजकीय आंदोलन न राहता शेतकरी, कामगार, महिलांचा सहभाग आणि विविध सामाजिक संघटनांचा पाठिंबा यामुळे ती जनआंदोलनाचे स्वरूप घेत गेली. या पदयात्रेत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी, वृद्ध शेतकऱ्यांना पेन्शन लागू करण्यात यावा, पीक विम्यांचे तात्काळ वाटप करावे, जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठ्याची कामं त्वरित पूर्ण करावी, हाणेगाव देगलूरसह प्रमुख रस्त्यांची तातडीनं डागडुजी करण्यात यावी, निराधार योजनांना अनुदानात वाढ करावी, दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्रांच्या जाचक अटी शिथिल कराव्यात या मागण्या करण्यात आल्या. यामध्ये नांदेड जिल्हा उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, सहसंपर्क प्रमुख दयालगिरी, जिल्हा समन्वयक मारुती वाडेकर, तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे, देगलूर बिलोली विधानसभा प्रमुख पांडुरंग पाटील थडके, शहर प्रमुख संजय जोशी, खुतमापूरचे सरपंच बालाजी पाटील चोपडे, सोशल मीडिया प्रमुख भागवत पाटील, भगवान जाधव, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, काँग्रेस नेते डॉक्टर मिलिंद शिकारे, राजू पाटील लच्चनकर, मातंग समाजाचे नेते सुभाष आलापूरकर, पुरुषोत्तम अणासपुरे, पवन इमानदार आदी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक, शेतकरी आणि नागरिक सहभागी झाले होते. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.
दृष्टिकोनातून जे हिताची मागण्या आहेत त्या मागण्या आपण मिळाव्यात आणि त्या पूर्ण व्हाव्यात या दृष्टिकोनातून शासनाच्या दरबारी मागण्या पोहोचण्याकरता आपण अत्यंत महत्त्वाची पाययात्रा काढली. काय याची भूमिका काय होती आणि कशा पद्धतीने याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मी गेल्या 1 ते 1.5 वर्ष झालं आम्ही शिवसेनेच्या वतीनं आम्ही काम केलं इथं. आमचं कसं आहे, रोड रास्ता रोक, ताला ठोक, बरेच काही आंदोलनं केल्या. त्या आंदोलनाला काही फरक पण लागले तसं. तर तेच त्यामुळं म्हणलो या शासनाला कळायसाठी का करू मी त्या विचारानं बघायला गेलं तर मी म्हणलो एक शांततेत आंदोलन घेऊ. आंदोलन कोणचं? पाययात्रा. पाययात्रा घेऊन मग मी काय केलं, 40 किलोमीटर म्हणजे शिवसैनिक, माझे मायबाप शेतकरी बंधू, माझे गावकरी आणि भजन मंडळी या सर्व लोकांना घेऊन आम्ही पाययात्रा 40 किलोमीटरपासून पाययात्रा आम्ही चालू केलो. आता 40 किलोमीटरतून आज काल सकाळी 9 वाजता निघाल्या, आज मी इथं पोहोचल्या. आता शांततेत आम्ही आल्या, काही गोष्टी आमच्या हिशोबानं आम्ही इथं पोहोचल्या, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलो. अरे ह्या हिशोबानं ह्यांनी अगर आमचं हे निवेदन घेऊन अगर बघून व टाकून दिले तर पुढचं पाऊल आम्हाला मोठं उचलावं लागतील.
नेमकी काय कोणतं आंदोलन करणार, काय असणार आहे पुढची यंत्रणा?
आता पुढचं आंदोलन पहिले नांदेड, नांदेड या 15 दिवसात आम्हाला काही कळणार तर पुढचं आंदोलन नांदेड ठेवणार, न त्याच्या बाद करणार गेलं तर डायरेक्ट मुंबई ठेवणार आम्ही.
शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची मागणी घेत आपण हे पायी यात्रा काढलात आणि यात्रेमध्ये आपण सहभागी झालो होतो, काय भूमिका आहे तुमची?
साहेब, महत्त्वाचा विषय असा आहे की सरकारना ही पूर्ण भूमिका माहिती असताना सरकार झोपेमध्ये आहे असं सोंग करते आणि या सरकारला जागा करण्यासाठी, सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी शेतकऱ्याच्या सन्मानात शिवसेना मैदानात या ब्रीदप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांना न्याय देणं, रस्त्याची जी मागणी आमची प्रमुख आहे. 40 वर्ष लोटली साहेब, आतापर्यंत कुठला प्रतिनिधी येऊन त्या रस्त्याची वाट लावत नाही. ते आमच्या प्रत्येकाचे नागरिकाची अवस्था काय कोणी गंभीर होत नाही. हा विषय आमच्या पोटतिडकीचा आहे, म्हणून समग्र जनता मैदानामध्ये उतरून या लोकप्रतिनिधींना, या मंत्र्यांना सर्वांना धारेवर धरून सरकारला न्याय विचारणं आम्ही सणाशी मार्गाने आमचं कर्तव्य समजतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये जर या विषयाला गंभीरतेने लक्ष नाही दिलं तर आमची भूमिका पुढची तालुका प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे निश्चित आम्ही ठरवू.
आमदार खासदार येऊन कर्ज माफ करतो म्हणले, आमचं कर्ज माफ नाही. आम्हाला लाईट वेळेवर देणार, दिवसा लाईट नाही. सर्प इंचू किडा, मी स्वतः एक परड मारलो, एक इंचू मारलो रात्रीच्या टाईमला. काय करावं तिची 2000 3000 घेऊन लाख रुपये जातात आम्हाला इथे काही झालं तर. ते सरकार का चुकी आहे का म्हणतो मी. शेतकऱ्याकडे जा बघणार, आमदार होतो, खासदार होतो, सगळे आहेत, त्यांनी का झोपी चाललेत का? आपलेच पोटं भरून घेऊन आमचं काय बघले त्यांनी? काहीच बघणार शेतकऱ्याचं. आता आमदार खासदार जर राहिले, चाबूक आहे आमच्याजवळ, चाबूक घेऊन येतो, थांबतो आम्ही रस्त्यावर. हो, काय हे न्यायच नाही. शेतकऱ्याची न्याय कुठं आहे? नाहीच. कर्मचाऱ्याची आहे, आमदाराची आहे, खासदाराची आहे, मंत्र्याची आहे, पोटं भरून घेतली त्यांनी. हा, पाणी नाही, काय आहे? आमच्या जनावराकरता मका आलं, दवाखान्यातून तिकडेच गैब. सोयाबीन 4000, खत 1600 1700.